जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune गुलटेकडी मार्केट yard येथील कांदा बाजारभाव. आजचे गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे पुणे A P M सीमध्ये कांदा आवक पंच्याहत्तर गाड्यांपेक्षा जवळपास आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे चारशे वीस ते चारशे तीस रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. मोकल साईज कांदे चारशे दहा ते चारशे वीस रुपये, मीडियम साईज कांदे चारशे ते चारशे दहा रुपये, गोल्टा गोल्टी तीनशे पन्नास ते तीनशे नव्वद रुपये, चिंगळी कांदे तीनशे ते तीनशे चाळीस रुपये, कमी पत्ती डागी कांदे तीनशे ऐंशी ते तीनशे नव्वद रुपये असा बाजारभाव पुणे A P M C गुलटेकडी मार्केटमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.